आता ही कामं केली, जसं ही सत्ता 30 वर्ष, 30 वर्ष त्यांची सत्ता होती, त्या सत्तेत त्यांनी काय काम केले? जे काय काम केलं असेल केले असेल, पण जी लोकांना कामं पाहिजे होती रोह्याकरांसाठी, पाणी असेल, आरोग्य असेल, शिक्षण असेल, ह्या काही गोष्टी ते त्यांनी दुर्लक्ष केले. आता मी फिरते आहे सगळीकडे, मोहल्ल्यात असू द्या, कुठे असू द्या, रस्त्यांची परिस्थिती, कचरा, खूप परिस्थिती बेकार आहे असं वाटायला लागलं आता खरोखर. आम्ही आता प्रत्येकाने, तुम्ही म्हणता नगरसेवकांचं सुद्धा तेवढं लक्ष पाहिजे होतं, पण ते मला असं वाटत नाही आहे त्यांच्यापर्यंत ते पोचले नाहीत. सर्वसामान्य माणसाच्या जेवढी व्यथा आहे, काल एका ठिकाणी गेलो, अक्षरशः त्यांना बादलीत पाणी लिफ्टमधून चढावं लागलं, पाणी 2 दिवस तिथे नाही आहे. अशी आपल्या रोह्याची परिस्थिती. मी आता पुढचं विजन असं आहे की मी जर आले ना या नगरपालिकेमध्ये, तर पहिलं लोकांना पाणी किती महत्त्वाचं आहे हे महिलांना माहिती आहे. पुरुष सकाळी उठतात, बाहेर पडतात, या काही गोष्टी आहेत महिलांच्या आहेत. पाण्याचा मेन प्रॉब्लेम आहे, तो पाणी मी पहिली ती योजना मी पहिली आणि चांगलं शुद्ध पाणी मी ते रोह्याकरांसाठी अवेलेबल करेन. दुसरी गोष्ट, पोरं आपली रोजगार, सुशिक्षित पोरं आहेत, कुठे काम आहेत? कंपनी आहे आपल्या कंपनीत नाही, MIDCमध्ये असेल, कुठे असेल, पोरांना मी रोजगार देईन. नगरपालिकेत असेल मी काम करेन, पोरांसाठी पण मी काम करू शकते. तिसरी गोष्ट, रस्ते, लोकांना आरोग्य, आज सरकारी हॉस्पिटल असतील, आपल्याला काय सुविधा आहे? ॲक्सिडंट झालं, काय झालं, नगरपालिकेला आपल्याला हॉस्पिटल नाही आहे आणि ते आपल्या मालकी हक्काचं, नगरपालिकेच्या हक्काचं हॉस्पिटल बनवू, जे गोरगरीब लोकं असतील त्यांना तो लाभ घेता येईल. आपण त्या हॉस्पिटलमध्ये दुसऱ्या कुठल्या सुविधा असतील त्या पण आपण योजना आहेत, सगळ्या योजना असतात, त्या कुठे पोचतात? लोकांपर्यंत पोचतच नाही आहेत आणि सर्वसामान्य माणसाला परवडत नाही हॉस्पिटल, दवाखाना. हे आता काळाची गरज आहे, हे मेन महत्त्वाचं आहे आणि हे मी ह्या माध्यमातून करू शकते.
तर विकास हा नेहमी बदलणारा मुद्दा असतो, कारण का वाढतं शहरीकरण असो, वाढती लोकसंख्या असो, त्यामुळे विकास हा कधी थांबत नसतो. त्यामुळे ह्या सगळ्या बदलांना घेऊन तुम्ही मूलभूत गरजा ज्या आपल्या आहेत त्या रोहेकर जनतेपर्यंत कशा रीतीने पोचवता, कशा रीतीने आधुनिकरित्या पोचवता, हा देखील मुद्दा आम्ही लोकांपर्यंत घेऊन जाणार आहोत. रस्त्याचा प्रश्न असेल, पाण्याचा भेडसावणारा प्रश्न असतील, गटारं असतील, विजेचा प्रश्न असेल, ह्या मूलभूत गरजांवर आम्ही लक्ष केंद्रित करणारच आहोत. पण त्या व्यतिरिक्त.